भाडेमध्ये घेतलेले आहे आणि सरकारकडनं त्यांनी पैसे घेतले आहे. आता मला स्पष्ट खरं बोलायचं या प्रकारामध्ये तू घाबरायचं नाही. तुमच्या गावात फेरफारचा भाव किती आहे? फेरफार फेरफार फेरफारचा भाव किती आहे? हा काय काय हा पाच हजार. तुमचं काय नाव? काय काय बाबासाहेब किती घेणार? तुमचं काय आहे? हा म्हणून बोलतो. तर या शेतकरी सांगितलं की किती भाव आहे, असा नियम असा आहे, रजिस्ट्री झाल्याबरोबर तुमचा कागद तहसीलदारकडे जातो, तहसील करून तो कागद तयार जातो आणि तुमचा फेर मोकळा झाला पाहिजे असा नियम आहे. पण पाच ते दहा हजार रुपये घेतात, बरोबर आहे? आता मला सांगा बाबासाहेब, आता सातबाराचा भाव किती आहे? सातबारा सातबारा किती भाव आहे? पंचवीस रुपये. या गावचं पण आहे, तुम्ही ह्या गावचं का? हा ये काय नाव तुझं? हा ज्ञानेश्वर दरवाडे. किती भाव फेरफारचा? चार पाच हजार, बरोबर आहे. आणि सातबाराचा भाव किती आहे? पन्नास रुपये. सातबारा पंधरा रुपये मिळतो, मग पन्नास रुपये लागतात असं ज्ञानेश्वरचं म्हणणं आहे. मी असं म्हणतो की तुमचा फेरफार कमीत कमी पाचशे रुपयाला मिळतो. ज्ञानेश्वरचा बाबा तुम्ही किती खोटं बोलताय. आता तुम्ही हिशोब सांगा, पेन कागद घ्या, गाव सगळ्या गावाकडे. ज्ञानेश्वर, आता तुला आज सकाळी अचानक सातबाराची गरज पडलेली आहे, बरोबर आहे? नीट शांतपणे ऐकायचं, शांत मुद्दे द्यायचं. आणि आज तुला शेतामध्ये लाईट आलेली आहे, तुला पाणी पण द्यायचंय, सातबाराही पाहिजे, बरोबर आहे? ह्याचं घर कुठं सांगायचं? घर कुठं आहे? भोकरदनला आहे, बरोबर आहे? आता मला सांगा, हा तुमच्या गावचा ज्ञानेश्वर, आज त्याला लाईट आलेली आहे, शेतामध्ये पाणी द्यायचंय, सातबारा पाहिजे. मला काय करावं लागेल? सकाळी सकाळी जावं लागेल भोकरदनला. किती तिकडे भोकरदनला?
पन्नास रुपये जायचे, पन्नास रुपये यायचे. पण शेतामध्ये तुला पाणी द्यायचं आहे, तू तर नाही, लाईट आजच्या दिवसापुरती आहे. पण तुला काय करावं लागेल? तो तुला झेड लावावं लागेल. किती किंमत द्यायची आहे? पाचशे रुपये. ऐका तुमचं ऐका, तुझं गणित पाचशे रुपये, कोकणात याचे पन्नास रुपये, याचे पन्नास रुपये, हे झाले सहाशे रुपये. हा घरून घेऊन जातो भाकरी, इथं कुठे आहे भाजी घेतो, त्या भाजीची किंमत असते पन्नास रुपये. म्हणजे तुम्हाला सात कोणाला पडला? सहाशे पन्नास पडला, बरोबर? हे का पडला? कारण हरामखोर काळ्या तलाठी याचं घर या सज्जामध्ये नाही, पण हा म्हणतो सज्जामध्ये माझं घर आहे. या भैयाचं घर सज्जात असल्यामुळं या ज्ञानेश्वरसारख्या शेतकऱ्याला सहाशे रुपयाचा गोंधळ पडला. मी खरं बोलतो खोटं बोलतो? जर खोटं असेल तर तुमचा बूट पडून मला मारायचं. यात जर खोटं असेल तुमचा बूट पडून मला मारायचं. तर सहाशे पन्नास रुपयाला हा सातबारा पडला. अशा प्रकारचा प्रचंड मोठा गोंधळ हा तुम्हाला लागतो. आणि म्हणून आपण मोहीम चालू केलेली आहे की तलाठ्याचं घर सज्जात नसेल, याने माझं घर सज्जामध्ये आहे अशा प्रकारचं खोटं रेकॉर्ड दाखल केल्यामुळं यांच्यावर चारशे वीसच्या तहत गुन्हा दाखल होऊ शकतो. अनेक ठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत आणि म्हणून आपण याबाबतची माहिती पूर्ण घ्या, माहिती तिकडे टाका. या तलाठ्यांच्या लेकर कुठे शिकतात, त्याच्या घरात लाईटचं बिल कोणाचं आहे, त्याने पेट्रोल कुठे भरतो, या पूर्ण माहिती घ्या आणि त्याच्यावर केसेस दाखल करा. या वर्षामध्ये आपल्याला किमान तीनशे तलाठी सस्पेंड करायचे आहे. बाबा सस्पेंड करायचे आहे, कारण जसं गाईच्या कासाला गोची असं गोची, हे गोची कासाचं दूध पितं, तशा प्रकारचे हे ग्रामसेवक तलाठी आहेत. हे शेतकऱ्यांमध्ये गोचीड आहे. हे गोचीड मुळापासून उपटून टाकायचे आहे, ह्याला तोडायचं आहे. म्हणून आपल्याला हे मोहीम चालू करायची आहे. हे सर्वात मोठा विषय आहे. त्याचबरोबर आणखी एक विषय असा आहे की आज आपलं पूर्णपणे खेडं त्या दारूमध्ये पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. आज बरेच कुटुंब त्या दारूमध्ये बुडालेले आहे, दारू संपलेली आहे. एक नियम असा आहे जे दारू सरकार मान्य दुकान आहे, हे दुकान नियमाप्रमाणे सकाळी दहा वाजता उघडलं पाहिजे, संध्याकाळी दहा वाजता बंद झाला पाहिजे. ज्या माणसाला दारू प्यायची आहे त्याला परमिट शिवाय दारू देता येत नाही. एका व्यक्तीला रोज दोनच बाटल्या दारू दिली अशा प्रकारचा नियम आहे. पण या ठिकाणच्या दारूवाले काही पोलीसवाले आणि काही राज्य उत्पादन शुल्कवाले यांना हाताशी धरून त्यांनी हा नियम पूर्णपणे तोडलेला आहे. हे दुकानं पहाटे ज्ञानेश्वर पहाटे पाच वाजता उघडतात, आठ वाजता उघडतात, रात्री बारा वाजता बंद होतात. परमिट लागत नाही, बाटल्याचा नियम लागत नाही. किती बाटल्या मागा दारू मिळते. कशामुळं? लाच या लोकांना दिल्यामुळं अशा प्रकारचा विषय होतो. तुम्ही शंभर बाटल्या मागा, दोनशे बाटल्या मागा, पूर्ण दारू घरपोच मिळते. आणि दारू पिल्यामुळं भांडणे, मारामाऱ्या, विनयभंग, खून अशा प्रकारच्या घटना मोठ्या प्रमाणात होतात. गावातील शांतता पूर्णपणे तुटून जाते. आणि म्हणून आखील भारतीय भष्टाचार निर्मूलन समितीनं दारूमुक्त गाव करण्याचा निर्णय घेतला. काय निर्णय घेतला? म्हणून आम्ही काही गावामध्ये मोर्चे काढले, त्याचं उदाहरण देणार आहे. एक आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये भादा नावाचं गाव, भादा. त्या भादा गावातल्या बायकोला मला फोन केला की आमच्या गावात या, आमच्या गावात दारू पिऊन खूप माणसं मरले आहेत. एका अशी नावाच्या गावात गेलो, महिला ऐका पण शांतपणे, हा विषय फार महत्वाचा महिलासाठी आवश्यक आहे. एका गावात गेलो, एका महिलेने सांगितले की माझ्या नवऱ्यानं माझ्या आठ वर्षाच्या मुलीला सांगितलं का आईच्या शंभर रुपये दारू घेऊन ये. मुलगी मागितली आली, मी सांगितलं पैसे नाही. मुलीने बापाला सांगितले, बापा राग आला. बापांना मुलीचे केस झाले आणि एका हौदामध्ये टाकलं. मुलगी मरला गेले, पुन्हा करायचं तीन चार तासात केलं आणि मुलीला मारून टाकलं. दुसऱ्या दहावीच्या मुलाला पैसे मागितले, तिने म्हणले माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे पैसे नाही. मुलीच्या चौकटीमध्ये बसवलं आणि एक मोठा धोंडा घातला आणि मुलीच्या डोक्यात घातला. मुलीला दोन तुकडे पाडले, मुलीला फरार केला. मग त्या भागात आम्ही चाललो होतो, आमचा मोर्चा होता. एका गावात सभा संपली, झिपझिप पाऊस यायचा बारीक, आणि आम्ही सगळे आमच्या मुली बाबा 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 म्हणायचे. म्हणजे या ठिकाणी कोण ओळखीत आहे? मी थांबलो, ती बाई आली आणि मला मिठी मारली. दहा मिनिट झाले, बारा मिनिट झाले, ती तोंडाला आवाज यायचा नाही, तिचा हुंदका पण झाला तयार आहे, डोळ्याचा पाणी पण झालं तयार आहे. म्हणजे काय झालं? तिच्या डोक्याला हात ठेवला आणि विचारलं काय झालं? ती म्हणली सात एकर दारू होती गावाचे, सात दहा हजार होते सात गावामध्ये, ते सगळे दुकान उठले. पण आता आमच्या गावामध्ये ही दारूचं दुकान आहे. माझा बाप दारू मेला, माझा नवरा दारू मेला, माझा भाऊ दारू मेला. आता माझा भाऊ सारखा मोहन नावाचा माझा मुलगा आहे, तो म्हणतो आई तीन एकर जमीन विक आणि मला पैसे दे. आई मी देत नाही. जमीन म्हणतो मी उद्या करायचं काय? रोज मुलगा मला मारतो. काल रात्री मुलाने शंभर रुपयाचा स्टॅम्प आणला, प्याड घेतलं आणि जबरदस्तीने माझा अंगठा मागितला. मी अंगठा द्यायला नकार दिला. माझ्या मुलाने मला खूप मारलं, माझ्या हातपाय बांधले आणि माझ्या मुलाने त्यामुळे अंगठा दिला नाही म्हणून माझ्या बलात्कार केला हो. माझ्या मुलाने माझ्या बलात्कार केला. एवढा गंभीर घटना दारूमुळे होत आहे. आणि या घटनेमुळं खेड्यामध्ये कुटुंब ओस पडत आहे, म्हणून आम्ही त्या भागा ठाणा मोर्चा आणला, जातेगावला मोर्चा आणला. मागच्या काही दिवसापूर्वी भांबरी नावाचं गाव आहे, आमचे प्रदेशाध्यक्ष पंडितराव आमचे गणित शंभर सरपंच होते. हे भांबरी नावाचं गाव आहे, आठ ते दहा हजार वस्तीचं गाव आहे. एका वर्षामध्ये दारू पिऊन या पिंपळगाव गावामध्ये सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. मी प्रथम माझा परिचय देतो. पूर्ण भारतामध्ये ही संघटना काम करीत आहे. मी प्रथम अठ्याहत्तर साली उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष होतो. दहा वर्षाचं काम काम केलं. अठ्ठ्याऐंशीला मराठवाडा विभागीय अध्यक्ष या पदावर निवड झाली. अठ्ठ्याऐंशी दोन हजार सहा या सोळा वर्षानंतर ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष झालो. दोन हजार अकरा साली राष्ट्रीय अध्यक्ष झालो. माझं प्रमोशन आणि माझं पदोन्नती होत गेली. मला कोण सांगेल त्यामध्ये आणि प्रत्येक अध्यक्षपदाच्या काळामध्ये माझ्यावर दोन दोनशे केसेस झाले आणि आज लागणाऱ्या या शेहेचाळीस वर्षामध्ये जवळजवळ बावीसशे केसेसची नोंद माझ्यावर झालेली आहे. आज जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी केसेस पूर्ण भारतामध्ये लहान मोठ्या स्वरूपाच्या माझ्या आहेत. अनेक वेळा या राजकीय लोकांनी हरकत ऑर्डर काढून मला परेशान करण्याचे काम केलं.
आज देशाच्या पूर्ण अठ्ठावीस राज्यामध्ये आपली संघटना काम करत आहे. नव्यानं झालेलं लेह लडाख याही राज्यामध्ये काशिम कशे ईशा यांगजोम हे आपले अध्यक्ष आहेत. जम्मू काश्मीरचे आशिष शर्मा नावाचे आपले अध्यक्ष आहेत. प्रत्येक राज्याचे वेगवेगळे विषय घेऊन आपण लढण्याचं काम करत आहोत. त्याबरोबर पाकिस्तानच्या जेलमध्ये जे भारतीय देशभक्त आहेत यांची सुटका व्हावी, यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून आपण अनेक राज्यामध्ये मोर्चे आणि जंतर मंतरवर धरणे आंदोलन केलेलं आहे. कुलभूषण जाधव या देशभक्ताला पाकिस्तानच्या जेलमध्ये अटक झालेली आहे, त्याची सुटका व्हावी म्हणून आपण आंदोलन केलेलं आहे. देशभक्त सरबजीत सिंग या देशभक्ताला त्याची तो बहीण दलबीर कौर याने तिचा खून केला, त्याबाबत आपण आंदोलन केलेलं आहे. मध्यंतरी जे अलगाववादी होते त्या अलगाववादी आम्ही पाकिस्तान आणि भारताचा दुवा काम करायचे. वास्तविक पाहता हे सर्व खोटं होतं, ते पूर्णपणे पाकिस्तानला मदत करायचे. याबाबत केंद्र सरकारला अनेक निवेदन दिले आणि त्यांना सांगितलं की अलगाववादी जे आहेत हे पूर्णपणे पाकिस्तान झालेले आहेत, यांच्या प्रॉपर्टी जप्त करा आणि यांना जेलमध्ये घाला. सरकारने त्यांना जेलमध्ये घातलं आणि त्यांच्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहे. म्हणजे जम्मू काश्मीरच्या हद्दीमध्ये रात्री गस्त करायचा, पेट्रोलिंग करायचा, त्यावेळेस या जवानावर या ठिकाणचे आतंकवादी हे दुसरीच्या पाठीमध्ये ऍसिड टाकायचे, पेट्रोल टाकायचे, हल्ले करायचे. अनेक जवानाला त्यांनी मृत्युमुखी पाडलेला आहे आणि त्या ठिकाणचे पोलीस याबाबत मेलेले आहेत. आणि म्हणून आम्ही हा सर्व विषय घेतला आणि विषय घेऊन केंद्र सरकारला निवेदन दिलं.
हल्ले झाल्यानंतर यांना एन्काउंटरची परवानगी मिळत नाही आणि केंद्र सरकारला अनेक निवेदन दिले आणि या निवेदनाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी दखल घेतली आणि दखल घेऊन त्यांनी त्या ठिकाणच्या जवानाला देखते ही गोली मारने का आदेश दिया जाए अशा प्रकारची ऑर्डर काढली. म्हणून आज जम्मू काश्मीर पूर्णपणे शांत आहे आणि याचं पूर्णपणे श्रेय असेल तर ते आखील भारतीय भष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीला आहे. असे मोठे मोठे काम आपल्या संघाने केले आणखी आणि त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न नाहक खोटी केस दाखल करायची. ही केस नॉन बेलेबल होती आणि लोकांना त्रास होत होता, म्हणून अनेक निवेदन दिल्यानंतर मध्यंतरी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या मागणीची दखल घेतली आणि हा कायदा बदलून केला. त्याच्यामुळं लोकांना होणारा त्रास हा कमी झालेला आहे. असे विविध विषय घेऊन आपण जाण्याचे काम करतो. एक सर्वात मोठा विषय असा आहे, एक नियम असा आहे, तलाठी, ग्रामसेवक, गिरदावर यांची सज्जामध्ये पाहिजे अशा प्रकारचा एक जी आर आहे, एक नियम आहे. पण या कुठल्याच महिलांची घरं गावामध्ये नाही आणि खरंच त्यामुळं तुम्हाला सातबारा आणण्यासाठी किंवा अन्य कुठलं काम असं आणण्यासाठी तुम्हाला त्या तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं आणि नाहक तुम्हाला आर्थिक बोजा, आर्थिक दंड सहन करावा लागतो. आणि गेल्या वर्षभरामध्ये या ठिकाणी माझी घरं, आमची घरं सज्जामध्ये आहेत अशा प्रकारचा खोटा कागद दाखल करून जवळपास तीन हजार कोटी रुपयाची फसवणूक सरकारची केलेली आहे. सरकारच्या त्याच्यावर डाका मारलेला आहे आणि म्हणून याचा मी निषेध करतो. आणि म्हणून एक आम्ही मोहीम चालू केलेली आहे की ज्या तलाठ्याचं, ग्रामसेवकाचं, नर्सचं, डॉक्टरचं घर गावात नाही, पण त्यांनी खोटं रेकॉर्ड केलेलं आहे, अशा सर्वांची माहिती घ्या. त्याबाबत आपण नव्याने मोहीम चालू केलेली आहे. हे गाव कुठलं आहे? पिंपळगाव. या गावचं नाव आहे.